प्रथमतः मी navabharat व नव महाराष्ट्र समूहाचे आभार मानतो की त्यांनी मला आज या पदासाठी खरोखर योग्य समजले. खरोखर हा शब्द यासाठी वापरतो की गेली 4-4.5 वर्षामध्ये मला पारितोषिक देण्यासाठी भरपूर वर्तमानपत्रे आली. पण मी सुरुवातीत वर्षात आले त्यावेळेस मला जाणवलं असं की मी कामच काही केलं नाही तर माझ्या कशासाठी, कारण त्या मी ज्यावेळेस सरपंच 21मध्ये झालो त्यावेळेस ऑलरेडी कोरोनाचा काळ होता आणि काम करण्याला खूप काही वाव नव्हता. त्याच्यानंतर मी जे काम केलं, आता प्रत्येकाने सांगितलं जलजीवनमध्ये काम केलं, दलित वस्तीतलं काम असो किंवा 15 वितरक, हे जनरली काम प्रत्येक सरपंचाला असतात, ते निधी येतात, त्याचे काम होतच राहतात. पण या व्यतिरिक्त तुम्हाला जे काम करायचं असतं ते समाजकारणाचं असो किंवा एक वेगळं काम करायचं. आता आमच्या गावात जर बघितलं तर मी तुम्हाला ही मनापासून खरी गोष्ट सांगतो की आमच्या गावात राजकारण हे फक्त 20% केलं जातं, 80% समाजकारण केलं जातं. आजही राहता तालुक्यातलं एक आदर्श गाव म्हणून जळगावकडे बघितलं जातं. मी माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील, माननीय माजी खासदार सुजयदादा विखे पाटील व आमदार आशुदादा काळे यांच्या नेतृत्वाखाली ग्रामपंचायत निवडणूक लढवली आणि ती त्यात मी विजयी झालो. त्यानंतर कामाचा जो बोजावारा माझ्यावर आला त्याच्यात सुरुवातीला आलेला करोनाचं वर्ष, त्यानंतर जनरली कामं मी जे तुम्हाला सांगितले जलजीवनच्या माध्यमातून असो किंवा दलित वस्तीच्या कामातले विषय असो किंवा पण त्यात मी पूर्णपणे एक वेगळी संकल्पना मांडून काम केले. ही अशा दोन मोठ्या योजना आम्ही खूप चांगल्या प्रकारे गावात राबवलेल्या आहेत.